बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. शेकडो कार्यकर्त्यांचा जत्था घेऊन माजी आमदार नरेंद्र दराडे हे मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा देखील आयोजित होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी विधान परिषद आमदार नरेंद्र दराडे यांनी ठाकरे शिवसेनेला सोडचिठ्ठी देत शिंदेच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान येवला येथून शेकडो कार्यकर्त्यांचा लवाजमा घेत नरेंद्र दराडे हे मुंबईच्या दिशेनं आज रवाना झाले. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तगिरी या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अडचणी निर्माण होऊ नये याकरता आपण शिंदे सेनेत जात असल्याची माहिती आमदार माजी आमदार नरेंद्र दराडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. SK9 YEOLA NEWSसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपण उद्धव ठाकरे शिवसेनेला रामराम करून, जय महाराष्ट्र करून शिंदे शिवसेनेत प्रवेश करताय, काय कारण नेमकं आपण प्रवेश करताय?
<clears throat> Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे माजी मी अभिनंदन करतो. नाशिक विभाग विधान परिषदेच्या माजी आमदार म्हणून मी उद्धव साहेब यांच्या गटामध्ये काम करीत होतो. काम करीत असताना ज्या अडचणी आता माझ्या कार्यकर्त्यांना जिल्ह्यातील, त्या अडचणी सोडवण्यासाठी मी माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या गटामध्ये मी आज सात वाजता प्रवेश करणार आहे. त्याचं कारण एवढं का कार्यकर्त्याचे कामं होण्यासाठी आणि विकास होण्यासाठी मी या पक्षात जात आहे. विशेषतः म्हणजे येवला मतदारसंघात नाशिक जिल्ह्यामध्ये नगरसेवक असतील, महापालिकेचे जिल्हा परिषद सदस्य असतील, गावाचा पण फार मोठा प्रश्न आहे येवले शहरात. येवले शहरामध्ये पाच दिवसानंतर पाणी येतं, पण येवले शहराला रोज पाणी मिळावं यासाठी मी या पक्षात जात आहे.
ताकद वाढेल पक्षाची येवला?
नाही, ताकद तर शंभर टक्के वाढणारच आहे, परंतु माननीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जर आपण बघितलं तर राज्यातील कानाकोपऱ्यात सर्वच मातब्बर नेते आज शिवसेनेमध्ये येत आहे, मूळ शिवसेनेमध्ये येत आहे आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून आज किशोर भाऊंच्या माध्यमातून अनेक कामं या मतदारसंघात होत आहेत. त्याचप्रमाणे आता माजी आमदार नरेंद्र दराडे यांचा देखील आज या ठिकाणी सात वाजता प्रवेश होणार आहे आणि त्यांना देखील विकासाच्या दृष्टिकोनातून हा प्रवेश आज ते शिवसेनेमध्ये करणार आहे. नक्कीच या मतदारसंघामध्ये असेल किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, दराडे कुटुंबियांचं फार मोठं एक प्रस्थ आहे, कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. नक्कीच आम्ही जे काही काम उभं करत होतो त्याच्यापेक्षा अजून ताकदीनं काम या मतदारसंघामध्ये अजून उभं राहणार आहे. त्यांच्या आल्याने पक्षामध्ये मोठी भर पडणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये आम्ही सगळ्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे या ठिकाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.